मोहीन मकबूल शेख चिवरी पंचायत समिती गणातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे इच्छुक. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अणदूर जिल्हा परिषद गट चिवरी पंचायत समिती गण या गणातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे युवक नेते मोहीन मकबूल शेख हे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून कौटुंबिक राजकीय वारसा असून साहेबराव दादा हंगरेकर यापासून जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील यांच्यापर्यंत पक्षाची एकनिष्ठ असून कुटुंबात वडील मकबूल इस्माईल शेख यांचा भक्कम राजकीय वारसा, एक सामान्य कुटुंबातील युवक अल्पसंख्याक समाजाचं नेतृत्व करत असताना प्रथमच चिवरी पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे मागणी केली असून सर्वत्र उत्सवाचं वातावरण आहे. आजपर्यंत एकदाही गंदोरा गावाला पंचायत समितीची जागा न सुद्धा विमान तुमारी पक्षाचं काम करणाऱ्या या युवा नेतृत्वास साथ देण्याचं आवाहन मोहीन मकबूल शेख यांनी केलं आहे.